नमस्कार. गेले काही दिवस आपण खूप साऱ्या गोष्टी ऑब्झर्व करतोय, बघतोय. Election, exit poll, actual result आणि एन नंबर ऑफ घडामोडी. मार्केट खूप खाली येतं आहे, खूप म्हणजे एक्झिट पोल मागच्या शनिवारी दिले, सोमवारी मार्केट एकदम टॉप लेवलला मार्केट गेलं होतं, नवीन टॉप वगैरे दिला. नंतर काय झालं, ॲक्च्युअल रिझल्ट आले, ॲक्च्युअल रिझल्ट ठीक आहे. आता कसं असायचं याच्यामध्ये, एक रुलिंग पार्टी जी असते, म्हणजे जे बी जे पीचं जे अंदाज होता तो अंदाज चुकला. ठीक आहे, म्हणजे आपल्याला इथं पॉलिटिकल गोष्टी डिस्कशन नाही करायचं आपल्याला, आपण आपल्या फायद्याच्या गोष्टी काय त्या बघतोय आपण इथं. तर त्यांचं म्हणणं असंच होतं की चारशे पार किंवा काय जे काय असेल ते, तसं होऊ शकलं नाही, तसं होऊ शकलं नाही आणि एक हाती बहुमत नाही मिळालं, म्हणून मार्केट काय झालं, पॅनिक झालं आणि सेलिंग आलं. बरोबर आहे. पण मग हे असंच राहील का? म्हणजे बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडला की मार्केटमध्ये पुढं काय होईल, का मार्केट एकदम खाली जाईल का, किंवा तर मार्केट खाली जाणार नाही मिडियम टू लाँग टर्ममध्ये. हे आत्ताच्या घडामोडी करंट अफेअर्सनुसार मार्केट वर खाली होणार आहे. आता काय होईल, मे बी कदाचित नरेंद्र मोदी साहेबच शपथविधी घेणार आहेत तिसऱ्या टर्ममध्ये, होऊ शकेल तसं त्यांच्या बाकीच्या इंटरनल घडामोडी सगळ्या झाल्यानंतर. ठीक आहे, आपण एक मिनिटासाठी असं उदाहरण घेऊ की सरकार कोणाचं येऊ दे, पी एम कोणी होऊ दे, कुठल्याही कंपन्यांच्या प्रोडक्शनमध्ये काही फरक पडणार आहे का? नाही. रिलायन्स इंडस्ट्री समजा एक lakh litre barrel oil reproduce करते, त्यात काय कमी जास्त होणार आहे का? नाही. किंवा एल एन टी समजा एक लाख पोत्यांचं रोजचं प्रोडक्शन, त्यात काही कमी होणार आहे का? नाही. त्यामुळं ह्या म्हणजे या मोमेंटम गोष्टी आहेत या, ठीक आहे, महत्त्वाच्या नाहीत असं नाही आहे, पण मोमेंटम गोष्टी आहेत. उद्या समजा काही झालं, समजा पी एम कोणी झालं किंवा सरकार कोणाचंही आलं, काही झालं समजा गठबंधन, तर मार्केट हे तेवढ्यापुरतं मार्केट रिॲक्ट करू शकेल. मार्केट नंतर कुठं जाणार आहे, हळूहळू वर जाणार आहे, कारण ग्रोथ थांबणारच नाही आहे. तर हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे जो मला तुम्हाला सांगायचा. त्यामुळे तुम्ही घाबरू नका. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, काही दिवसानंतर, काही महिन्यानंतर असं वाटण्याची वेळ येऊ देऊ नका की मी त्यावेळी शेअर्स खरेदी करून ठेवायला पाहिजे होते ए ग्रुपचे, कारण मार्केट रिॲक्ट करतं, टेम्पररी रिॲक्ट करतं, पण नंतर हळूहळू मार्केट वरच जाऊ शकतं, जाणार आहे अशा आपला आपण आशा करू. आणि मी इथंच थांबतो. Thank you, धन्यवाद.